आम्ही होत असलेल्या तळेगाव लोणावळा वडगाव या नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये आम्ही तळेगाव या नगर नगरपरिषदे नगरपालिकेच्या निवडणुकीला महायुती म्हणून सामोरे जाण्याचा निर्णय केला आणि त्यानंतरनं या निर्णयामध्ये काही चर्चा होत असताना ठोस निर्णयापर्यंत येत नव्हतो म्हणून ह्यात स्वतः राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमचे नेते आदरणीय अजितदादा ह्या दोघांशी चर्चा करून काल जो काही निर्णय झाला हा निर्णय आपल्या माध्यमातून मावळच्या जनतेला सांगू इच्छितो तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये महायुती म्हणून निवडणुकीला सामोरं जात असताना संतोष हरिभाऊ दाभाडे हे महायुतीचे उमेदवार या ठिकाणी असणार आहेत आणि अठ्ठावीस जागेपैकी सतरा जागा या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला व अकरा जागा या भारतीय जनता पक्षाला देण्याचं फडणवीस साहेबांनी निर्णय त्या ठिकाणी केलेला आहे त्याचबरोबर आम्ही आमच्या चिन्हावरती लढावं आणि भारतीय जनता पक्षाचे उमेदवार हे चिन्हावरती लढावं अशा पद्धतीनं फडणवीस साहेबांनी सूचना केली की आम्ही मागील काही दिवसापूर्वी सांगितलं होतं की तळेगाव असेल किंवा इतर ठिकाणी आपण सर्वजण पक्ष बाजूला ठेवून एकत्रितपणानं पुढं या आणि गावामध्ये एक सामाजिक सलोका जपत आपण या शहराचा कसा विकास करता येईल अधिकचे प्रश्न कसे सोडवता येईल याबाबत सकारात्मक पुढं आलं पाहिजे परंतु फडणवीस साहेबांनी सांगितलं की आज राज्यामध्ये देशामध्ये दे आम्ही पक्षावरती लढत असताना नगरपालिकेत आघाडी करून लढणं किंवा तुम्हीसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून महायुतीतला एक प्रमुख घटक पक्ष असताना तुम्हीसुद्धा कुठलंही वेगळं चिन्ह घेऊन लढणं यापेक्षा आपली दोघांची युती झाली तर ते अधिक सुकर आहे आणि त्यातून कुणाचंही चिन्ह गोठवणं हे कार्यकर्त्यांना किंवा कुठल्याही पदाधिकाऱ्याला पटणारा विषय नाही आहे आणि म्हणून त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे सर्वच्या सर्व उमेदवार हे चिन्हावरती लढतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच्या सर्व उमेदवार हे घड्याळ चिन्हावरती लढतील शहराचा अध्यक्ष हा तळेगाव दाभाडेचा हा भारतीय जनता पक्षाचा असेल आणि लोणावळ्याचा पदाचा उमेदवार हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा त्या ठिकाणी असणार आहे भारतीय जनता पक्षाचा उमेदवार मी आणि बाळाभाऊनी संतोष हरीभाऊ दाभाडे यांना अडीच वर्षाकरता त्या ठिकाणी आपण जाहीर केलं आणि अडीच वर्षानंतरनं गणेशजी काकडे यांना जाहीर केले आहे त्याच पद्धतीनं लोणावळ्याची सुद्धा तडजोड करावी लागली आणि त्या तडजोडीमध्ये आम्ही राजेंद्रजी सोनवणे ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अडीच वर्षाकरता आणि तिथून पुढच्या अडीच वर्षात भारतीय जनता पक्षाचा जो कोणी उमेदवार देतील त्या उमेदवाराला त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी पाठिंबा देऊन त्याला निवडून आणायचं अशा पद्धतीनं आदरणीय फडणवीस साहेबांनी निर्णय दिला आणि त्या निर्णयामध्ये आम्ही आमच्या दादांशी चर्चा केली त्यांनी सहमती दिली आज आपल्याला या सर्व घटनाक्रमामध्ये जे काही निर्णय झाले ते आपल्यासमोर या ठिकाणी मांडलेले आहेत आता तुम्ही लोणावळ्याचं सांगितलं तळेगावचं सांगितलं पण यामध्ये वडगाव नगरपंचायतचा काही उल्लेख नाही काय बघत आहे आता हे प्रत्येकाला वाटतं की माझ्या गावचं बिनवड झालं पाहिजे आमच्या गावातसुद्धा बिनवड झाला तर आम्ही तिचं स्वागत करू परंतु आता वडगाव जर पाहिलं तर तिथं प्रमुख नेते म्हणत असताना आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय ने गणेश आप्पा हो आहेत तिथं भारतीय जनता पक्षाचे भास्कर माळस्कर आहेत ह्या दोघांनी पण बसावं आज मी वडगाव शहरात शंभर कोटीहून अधिकची कामं आदरणीय आजी दादांच्या माध्यमातून त्या ठिकाणी गावात केली आपण खऱ्यांनी पाहिली आजही चाळीस बेचाळीस कोटी रुपयाच्या पाणी योजनेचं योजनेचं काम सुरू आहे अंतर्गत रस्त्यांची कामं सुरू आहेत मग एवढी कामं करून जर मी माघारी घ्यायची असेल गावा करता तर तिची त्याबाबतसुद्धा माझी तयारी असेल मी त्याबाबतसुद्धा तयार असू महायुती करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पहिली संधी मिळावी भारतीय जनता पक्षाला नंतरच्या काळात संधी मिळावी आमची तयारी आहे शेवटी बघा ही निवडणूक माझी नाही आहे ही निवडणूक माझ्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची सर्वसामान्य जनतेची निवडणूक आहे आज मी जो काही त्रास सहन करतो आज मी जे काही भोगतो किंवा राजकारणामध्ये संघर्ष करावा लागतो हा कुणाला करण्याची वेळ येऊ नये हाच माझा उद्देश आहे किंवा माझ्या पक्षाचे नेते मंडळींचा उद्देश आहे की आमदार तुला निर्णय घ्यायचा तू घे आम्ही मागे उभे आहोत पण याचा अर्थ असा नाही की आम्ही राष्ट्रवादी म्हणून तरी कमी पडतो आहे किंवा आमच्याकडं संख्याबळ कमी आमच्याकडे ताकद कमी आहे असा कोणी अर्थ काढायचं कारण नाही आज तळेगाव शहरामध्ये एवढं चांगलं वातावरण असताना शहरातलं जर आपण सर्वे केले तर आपल्याला देखील माहिती आहे आपण स्वतः काही वेळेला आपण चर्चेतून आपण बोलतोच की खूप चांगलं पोषक वातावरण आहे आज सुनील शिळकेने दोन ना दहा पाऊल माग आला आहे मग भारतीय जनता पक्षाच्या नेते मंडळींना जर ह्या युतीच्या संदर्भात कुठली जर शंका असेल किंवा जर कुणाला अडचण करायची असेल तर ते भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी किंवा तिथल्या कार्यकर्त्यांनी एकत्रित पाहून बसून समोपचारण हा विषय संपवला पाहिजे तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जर आमच्यात जर कोणी त्या पद्धतीची भूमिका घेत असेल तर आम्ही देखील त्यांना समजून सांगणं थांबवणं हे आमचं काम असणार आहे परंतु युती म्हणत असताना आमच्या बळावरती कुठल्याही समोरचा उमेदवार निवडणूक लढवायचा प्रयत्न करत असेल तर ते शक्य होणार नाही ज्याला आम्ही चिन्ह देऊ त्याच व्यक्तीच्या मागं आम्ही ठामपणानं हो। उभं राहू मग एखाद्या व्यक्ती भारतीय जनता पक्षाचा उभा केला आहे तिथं राष्ट्रवादीचा कोणी उभा राहिला तिथं आम्ही घड्याला देणार नाही आणि त्याच्या विरोधात जाऊन आम्ही ते प्रचार करू त्याच पद्धतीने भाजपने देखील ती भूमिका घ्यायला पाहिजे मग गाव बिनविरोध करत असताना लोणावळा बिनविरोध करू तळेगाव बिनविरोध करायला आता जागा वाटत आला आहे तर लोणाळा जर कोणी हात्टीपणा करत असेल तर त्याच्यात आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना सांगू त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना तिथं सांगावं तसं वडगाव म्हणजे देखील त्या पद्धतीने पुढं जाता येईल जायचंच मिटवायचं सगळं मिटू मी तेच सेम साहेबांना देखील त्या बाबतीत बोललो मग सेम साहेबांना दोन नगरपालिकेचं तुम्ही पहिले क्लिअर करा आणि त्यानंतरनं जर तुमचं इंटरनल बसून मिटत असेल तर ते, ते मिटून घ्या सुनील तुला योग्य वाटते त्यापर्यंत तू पुढं जा परंतु मी लोणावळा आणि तळेगाव या नगरपालिकेच्या बाबतीत जो निर्णय दिला आहे त्या निर्णयाच्या अनुषंगाने तुम्ही पुढे गेलं पाहिजे मुख्यमंत्र्यांपर्यंत गेल्यावरती मला त्यात जास्त बोलता येत नाही तेच मी माझ्या नेत्याला आदरणीय दादांना सांगितलं दादांनी ते म्हणले ठीक आहे तुमचं स्थानिक पातळीवरती निर्णय होत असेल तर तुम्ही योग्य तो पद्धतीन करा आम्हाला आनंद आहे ना आज आमच्या राष्ट्रवादीचे घाड्या चिन्हावरचे कधी नाही त्यात नगरसेवक होतील आम्ही ते ॲक्सेप्ट करू त्यांनी त्यांच्या पद्धतीने करावं परंतु यामध्ये आपण युती म्हणत असताना कुठल्याही प्रकारचं मनात वेगळं आणि दाखवायचं वेगळं ही भूमिका ठेवली तर काही अर्थ राहणार नाही वडगाव लोणावळा तळेगाव या तीनही ठिकाणी इतकी चांगली परिस्थिती किंवा इतकं चांगलं वातावरण असताना आम्ही समंजसपणाची भूमिका घेतल्यावरती यात जर कोणाला शंका असेल तर त्या व्यक्तीनं मला समोरून विचारावं त्याला उत्तर द्यायची देखील जबाबदारी आहे परंतु एखादं म्हणून नाही आमच्यावर अन्याय झाला आम्हाला विश्वासात नाही घेतलं आम्हाला हेच केलं आम्हाला सांगितलं नाही त्यांनी लढावं त्यांनी लढावं स्वतंत्र आणि नगरपालिकेत युती झाली म्हणजे काय बिनविरोध झालं असा अर्थ नाही उद्या कुणी पदाला उमेदवारी भरू शकतं कुणी नगरसेवक पदावर उमेदवारी भरू शकतं परंतु आम्ही घड्याळ आणि कमळ हे सोडूनच दुसरं कुणी आला तर आम्ही त्याच्या मागं कुणी उभं राहणार नाही एवढं मात्र मी आजच्या आपल्या आप पत्रकार परिषद माध्यमातून सांगू इच्छितो यावर भाजपचे नेते जे चर्चेत होते ते पण ठाम आहेत का तुम्ही जे जे सांगितलं भाजपचे जे नेते आहेत जे चर्चेत होते मुख्यमंत्र्यांसमोर ते पण ह्या निर्णयावर ठाम आहेत का फायनल ते जर ठाम नसतील तर त्यांनी मुख्यमंत्र्यांना समोर सांगावं मी तिथं समोर क्लिअर केले त्यांनी क्लिअर केले जर ते ठाम नसतील तर मुख्यमंत्री मोदयांच्या ते जर मोठे असतील तर त्यांनी त्यांचा निर्णय घ्यावा मला काय अडचण नाही मग पण त्यांनी स्पष्ट करावा आता मला मुंबईला मुख्यमंत्र्यांपर्यंत घेऊन गेले माझ्याकडं जागेच्या बाबतीत किंवा चिन्हाच्या बाबतीत त्यांनी जे मला तिथं साकडं घातलं मी ते दोन्ही दो ऐकलं एकतर मी आम्ही सगळेजण ठरवलं होतं की बाबा आपण दोघंही चिन्ह बाजूला ठेवून एकत्र जायचं आज तुम्ही मला चिन्हावरती आणलं मी तेही अॅग्री केलं मग आता मी अजून काय त्यांचं ऐकलं पाहिजे आपण जर तुम्हाला तुमचे जर कार्यकर्ते किंवा तुमचे पदाधिकारी सांभाळता येत नसतील तर तुम्ही नेतृत्वच करता कशाला आणि जर त्यांनी त्यांचे कार्यकर्ते सांभाळून त्यांना मुख्यमंत्र्यांनी निर्णय दिल्यानंतर जर कोणी त्याच्यापेक्षा मोठे म्हणत असतील तर त्यांनी त्याचा निर्णय घ्यावा भारतीय जनता पक्षाने तो माझा कॉल नाही आहे म्हणजे लोणावळा आणि तळेगाव काय फॉर्म्य तळेगाव आणि लोणावळा नगरपालिकेचा काय फॉर्म नगराध्यक्ष पदाचा उमेदवार नगरपालिकेचा तळेगावचा भारतीय जनता पक्षात असेल आणि लोणावळ्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात असेल इतर जागा इतर जागेत तळेगावच्या जो म्हणजे फॉर्म्युला ठरलाय लोणाचा ठरलेला था नाही आहे लोणाच्या बाबतीत ती चर्चा केली आम्ही जर एखाद्या ठिकाणी भाऊ आता आम्ही उमेदवार जाहीर केलेत सीएम एम साहेबांना मी भाऊ म्हणतो <coughs> म्हटलं काही ठिकाणी आम्ही उमेदवार जाहीर जाहीर केलेत त्यांनी जाहीर केलेत तर अशा ठिकाणी जेवढं तुम्हाला पानाने मिटवता येईल तेवढं मिटवा नाही मिटलं तर मैत्रीपूर्व लढा परंतु मिटून घ्या पण अध्यक्षपदाच्या बाबतीत त्यांनी स्पष्टपणे ऐकलं अडीच वर्ष इकडं भारतीय जनता पक्षाचा नंतर राष्ट्रवादीचा तसं अडीच वर्ष राष्ट्रवादीचा नंतर भाजपचा आता मी लोणावळ्यात पाच वर्षाकरता उमेदवार दिलेला अडीच वर्षावरती येणं भारतीय जनता पक्षाचं कमळ घेऊन नगरपालिकेला सामोरे जाणं ह्याच्या पलीकडं अजून कुठली कॉम्प्रोमाइज केली पाहिजे आमदार याने असे अजून किती माग आलं पाहिजे हे आता जर कुणी याच्या पलीकडे काय अपेक्षा ठेवली असेल तर मग अर्थ राहणार नाही त्यामुळं मुख्यमंत्र्यांचा शब्द किंवा त्यांनी दिलेला जे काही निर्णय आहे त्या निर्णयावरती आम्ही ठाम प्रमाण पुढे गेलो आहोत मला आज आपल्या माध्यमातून सांगण्यामागचा उद्देश एवढाच आहे की कि आपण किंवा जे उमेदवार इच्छुक आहेत ते सातत्यानं प्रत्येक गोष्टीच्या घडामोडीवरती किंवा प्रत्येक निर्णयावरती लक्ष ठेवून असल्यामुळं आपल्या माध्यमातून सांगितले उद्या परवा तेरावा चार दिवसात कोणाला काही निर्णय घ्यायचे ते घेतील परंतु आज जो निर्णय मुख्यमंत्र्यांनी आणि आमच्या आदरणीय अजितदादांनी दिला आहे तो निर्णय मी आपल्या माध्यमातून सांगितलेला आहे म्हणजेच लोणावळा आणि तळेगाव महायुती होणार महायुती अण्णा आपण इथून पाठीमागच्या वडगावला तुम्हाला पाहिजे करू परंतु वडगावच करत असताना मला एवढं आणि पहिलं आमचं म्हणत असेल तर होणार नाही कारण आम्ही वडगावमध्ये काम केलं त्या कामाचं आम्हाला श्रेय मिळालंच पाहिजे अण्णा लोक यासाठी संभ्रमात आहे राष्ट्रवादीचे आमदार आहेत गेल्या अनेक वर्षापासून काम करतात भरघोस निधी आहे युतीचा फॉर्म्युला का वापरतात असं असं का करतं कार्यकर्त्यांचा तो संभ्रम आहे एवढी पॉवरफुल आमदारांकडे मग तुम्हाला जे मी सहन करतोय जो संघर्ष करतोय संघर्ष आजही मी लोकांची देणेदारी देतोय एखाद्या कार्यकर्त्याला लाखो रुपये खर्च करून खड्ड्यात घालण्यापेक्षा समंजस पाण्याने मिटवता येत असं तर मिटवायला संधी आहे ना आपल्याकडे पण हे तुम्ही समजून घेऊन जर मिटवलं तर तालुक्यात वातावरण चांगलं होईल कुणी एखादा व्यक्ती खड्ड्यात जाणार नाही किंवा त्याला आर्थिक तोट्यात येणार नाही परंतु ज्याला इच्छा आहे नाही माझ्याकडे खूप पैशांनी मी खर्च करून निवडू येऊ शकतो आणि ते करावं ना पण आम्हाला वाटतं की आमच्या संघर्षात कार्यकर्त्यांचा आपण का बळी द्यायचा बरोबर कार्यकर्त्यांचा काय दोष किंवा आणि त्याच्यात आपल्याकडे पर्याय आहेत बाबा ना अडीच वर्ष संधी मिळेल नंतरच्या अडीच वर्षात दुसऱ्यांना मिळेल काय आता आम्ही सुद्धा उमेदवार देताना त्या पद्धतीनेच करतोय अडीच वर्षात पहिल्यांदा ह्या व्यक्तीला दुसऱ्या अडीच वर्षात दुसऱ्या व्यक्तीला देणार आहोत आणि आपल्याकडे तळेगावला जर पाहिलं तर तीन म्हणजे आपण प्रत्येकाला एक एक वर्ष म्हटलं तर पंधरा जणांना संधी त्या ठिकाणी देऊ शकतो वडगावला दोन कॉप्शनमधले आहेत तिथे आपण दहा जणांना संधी देऊ शकतो तीच परिस्थितीमध्ये तिथे तीन कॉप्शनमधल्या आहेत तिथे आपण प्रत्येकाला एक एक वर्ष दीड वर्ष अशा पद्धतीने संधी देऊ शकतो नाही हे आर्थिक झालं आणि संघर्ष असं झालं पण पक्षाच्या हिताचं पक्षाचं काय पक्ष हे बघा आज तुम्ही स्थानिक पातळी पक्ष हित पात पाहत असताना मला एक निर्णय मी स्वीकारला की बाबा माझा नेत्याने <coughs> स्वीकारला तू चिन्हावरती पुढं जा शेवटी त्यांनाही कळतं पक्षहित काय आहे म्हणून आम्ही हो। आज चिन्हावरती पुढे आलो आज आमच्या तळेगाव शहरामध्ये तुम्ही नगराध्यक्ष पुढे झाले होते तेव्हा पण तुमचा पंजाब होता होता टायमाला नाही म्हणजे आजपर्यंत काँग्रेस राष्ट्रवादीच्या इतिहासात समितीवरती आजपर्यंत लढले आज माझे जर उमेदवार सतराच्या सतरा घड्याळ चिन्हावरती येत असतील आणि प्लस माझा उपनगराध्यक्ष घड्याळ चिन्हावरचा होता असतो मला का शून्यातून सतरा वाढलो आम्ही आज आम्ही ते मी स्वीकारलं लोणाचा आमचा नगर नगरपालिकेचा नगरसेवक एकही राष्ट्रवादी चिन्हावरती नव्हता आम्ही तिथंही ऍक्सेप्ट केलं शेवटी पक्षाचं पण हित आम्ही पाहणार होतो पक्ष पाहताना कार्यकर्ते पण पाहिले पाहिजे गावगाड्यात काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं हित पाहिलं पाहिजे आणि त्यातून आम्ही हा निर्णय केलाय या निर्णयामध्ये जर कुणाला अडचणी असतील अडथळे असतील तर त्यांनी उद्या सकाळपर्यंत करावं हा तुम्ही तालुक्यामध्ये एवढा विकास केला तळेगाव वडगाव लोणावळ्यासारख्या वडगाव सारख्या ठिकाणी तुमचे स्ट्रॉंग उमेदवार आहेत आजच्या घडीला हे सगळं असून तुम्ही संघर्ष कार्यकर्त्यांचा ह्या संघर्षात बळी जायला नको हे ही हित बघून महायुतीच्या याने तुम्ही तयार झाला आहे दोन पावले मागे घेऊन एवढं करूनही लोणावळ्यात मुख्यमंत्र्यांनी सांगूनही त्या लोकांनी न ऐकता उमेदवार जाहीर केले तर नाही असं नाही आहे मुख्यमंत्र्यापेक्षा जर कोणी मोठे असतील तर मग हो ते मग युती केली मग तुम्ही पहिले कसं असते बघा आपण ज्या वेळेला प्रसारमाध्यमाच्या समोर येतो त्या अगोदर अंतर्गत देखील बैठका होत असतात तशा बैठका आम्ही मी बाळाभाऊ गणेशभाऊ बेगडे त्यानंतर ना चंद्रकांतजी शेटे आम्ही कालही चर्चा केली आणि याच्या अगोदरही आम्ही दहा बारा दिवस सातत्याने चर्चा करत होतो त्यांच्या बाजूने जे लोक होते तसे माझ्या बाजूने सुरेश भाऊ असेल नाना कारके असतील दर्शनदादा खांडगे गणेश भाऊ आमच्याकडचे कोर कमिटीतले काही प्रमुख मंडळी आणि त्यांच्याकडचे हे देखील आम्ही आपापसा चर्चा करत होतो किंवा <coughs> मी चर्चेला बसल्यानंतर काय चर्चा झाली काय निर्णय झाले हे सुद्धा सांगत होतो परंतु कालपर्यंत आम्ही आमच्या समितीवरती थांबतो मुख्यमंत्र्यांनी निर्णय दिल्यावरती तिथं नाही मी समितीच म्हणून लढणार हे बोलणे इथपर्यंत एवढा मोठा नाही किंवा इथपर्यंत बोलण्याची माझी क्षमता देखील नाही आहे त्यामुळं आपण नेत्यांचा आदर केला पाहिजे त्यांचा मी आदर ठेवून काम केले आणि जर उद्या असं जर कुणाला वाटत असेल नाही आम्हाला मुख्यमंत्र्यांनी निर्णय मान्य नाही आहे तर ना ते बाळा भिगण्यांची जबाबदारी बाळा भाऊ याच्यामध्ये मग तुम्ही टाळी देत असाल तर ती तुझी टाळी द्यायची का नाही द्यायची तुम्ही परवा दिली तुम्ही त्या निर्णयामध्ये तुम्ही पुढालं पाहिजे ना तुम्ही म्हणाल तुम्ही नेते समजत असेल तर तुमचा ऐकत नस तो त्यांचा क्वालिय बघू ते बघू तुम्ही म्हणालात की दोन हात द्यायचा तुम्हाला ओढण्यासाठी असतीच परिस्थिती दिसते तुम्ही मानताय की मी खूप सहन करतोय संघर्ष करतोय तुम्हाला ओढलं गेलंय का या यामागच्या आठवड्याभरामध्ये नाही अजिबात आहे ना, हे बघा मी तुम्हाला सांगतो माझ्या नेत्याला माझ्या जेष्ठ सहकाऱ्यांना जे काय सांगितलं त्यांना पडतंय नगराध्यक्ष त्यांचा होतोय ते अकरा जागेवरती आहेत मी सतरा जागेवरती उमेदवार देतोय त्यामुळं ते